कालच्या सेशनमध्ये परत एकदा घेतला एक मोठा लॉस, जवळजवळ एक लाख बत्तीस हजार रुपयाचा. ओके, स्विंग ट्रेडिंगचे स्टॉक्स होते, सेल आउट केलेले आहेत. त्यामागचं कारण काय आहे ते पहिले आपण व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. आणि व्हिडिओच्या सेकंड हाफमध्ये हा लॉस मी रिकवर पण कसा करणार आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट, कारण लोकांना लॉस रिकव्हरी जमत नाही. तर हा एक व्हिडिओ परफेक्ट व्हिडिओ असणार आहे तुम्हाला लॉसेस नंतर रिकव्हरी कसे करण्यासाठी काय काय स्टेप्स घेतल्या गेल्या पाहिजे. व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा. प्रत्येक मराठी माणसापर्यंत हा व्हिडिओ तर शेअर करण्यास माझी मदत कराच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअप पाठवा. चोवीस तास वेळ द्या, तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ह्या फ्री वेबिनार सिरीजच्या ज्या ऑनलाईन बॅचेस आहेत ते टोटली फ्रीमध्ये असतात, लक्षात ठेवा. मी एक रुपये चार्ज करत नाही आणि हे दर पंधरा दिवसाला सुरू होतात. तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया. सो मित्रांनो, पहिले तर कालच्या सेशनमध्ये एक्झॅक्ट लॉस किती झाला हे तुम्हाला पहिले तर दाखवून देतो. कालच्या सेशनमध्ये मला एक्झॅक्ट लॉस झालेला आहे एक लाख बत्तीस हजार तीनशे शहाऐंशी रुपये आणि एकावन्न पैशाचा. ओके, अठरा सप्टेंबरला हा झालेला आहे. व्हिडिओ मी रेकॉर्ड करतो एकोणीस सप्टेंबरला, कारण व्हेरीफाईड पी एन एल update झाल्यावरती रेकॉर्ड केलेलं बरं. माझं व्हेरीफाईड पी एन एलचं लिंक आणि सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. ह्याला रिलोड करतो, हे माझं व्हेरीफाईड पी एन एलचं लिंक आहे आणि एन एस डिस्क्रिप्शनमध्ये पण सेम दिलेलं आहे. आता महत्त्वाची ह्याच्यामध्ये गोष्ट म्हणजे आपण पहिले तर अपडेट पण करून घेऊया. हा लॉस मी माझ्या एक्सेल शीटमध्ये ट्रॅक करत होतो. सो सप्टेंबरमध्ये सो फार माझा टोटल लॉस येऊन पोहोचलेला आहे. सप्टेंबर महिन्याचा लॉस हा one lakh eighty one thousand one zero three टाकतो, round figure one lakh eighty one thousand one zero three. Okay, so still overall total जो मागच्या चार वर्षाचा प्रॉफिट सो फार स्टील एक कोटी दोन लाखाच्या वरती आहे, एक कोटीच्या खाली गेला नाहीये. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे स्क्वेअर ऑफ करून हे जवळजवळ एक अप्रॉक्सिमेटली वीस एकवीस लाख रुपयाचे एक ओव्हरऑल रफली स्टॉक्स विकून सेल आउट करून मार्केटच्या बाहेर पडून टोटली आता हे माझं पर्टिक्युलर अकाउंट जे आहे हे टोटली मी आता कॅशमध्ये आहे. ह्याच्यामध्ये सध्या एकही एक स्टॉक ॲक्च्युली आहे वीस एक हजार रुपयाचा, पण तसं म्हणू शकतो आपण काही पण स्टॉक ह्याच्यामध्ये उरलेला नाहीये. ओके, आता हे लॉस का, का घेतला, एक महत्वाचं कारण मी तुम्हाला सांगतो लॉस का घेतला. ऑलराईट, मला निफ्टीवरती ना खूप भीती वाटते, काय माहिती नाही निफ्टी कधी काय करेल काय सांगता येत नाही असं मला वाटतंय. आणि आजच्या सेशनमध्ये ते काइंड ऑफ थोडंसं कन्फर्मेशन पण आलेलं आहे, दिसतंय की निफ्टीमध्ये एक पिन बार डोजी फॉर्मेशन बनते. ओके, मे बी आज एक्सपायरी असेल, मे बी ते कारण असू शकतं, मला माहिती नाही. पण निफ्टी ज्या वरच्या लेवलला जाऊन ज्या लेवल ज्या हिशोबाने तो कन्सॉलिडेशन करतोय, ओके, या झोनमध्ये ज्या हिशोबाने ते कन्सॉलिडेशन सगळं चालू झालेलं आहे, ओके, थोडीशी भीती वाटण्यासारखी गोष्ट आहे, वाटतंय मे बी मार्केटचा टॉप आहे का मला माहिती नाही. पण रॅदर दॅन टॉप पकडण्याच्या जागेवरती आपल्याला काय वाटतंय, आपल्या पोर्टफोलिओच्या हिशोबाने काय वाटतंय त्याप्रमाणे जर मी वीस लाख एकवीस लाखाचे शेअर जर इन्व्हेस्टेड ठेवली असेल या अकाउंटमध्ये, जे माझं ट्रेडिंगचं अकाउंट आहे, तर इन that केस ते वीस लाखाचे पंधरा लाख झाले तर, दहा लाख झाले तर, what ever reason, किंवा त्या त्या वीस लाखामधनं सोडवण्यासाठी मला अजून किती कॅपिटल लाग टाकायला लागेल मनी मॅनेजमेंटच्या हिशोबाने, तर ते सगळं कॅल्क्युलेशन मी केलं. आणि मार्केटच्या हिशोबाने जर बघितलं, कारण काल रेट कट पण आला युएसमध्ये झिरो पॉईंट फाय पर्सेंटचा आणि मार्केट अमेरिकन मार्केट्स पण वाढलं नाही, उलट सेल ऑफमध्येच गेलं होतं आणि आपलं पण मार्केट सेल ऑफमध्ये गेलेलं आहे सकाळी सकाळी गॅप मारल्यावरती. कारण मे बी लोकांना अँटिसिपेटेड होतं की बाबा हा रेट कट येणार आहे आणि रेट कट आल्यावरती जर मार्केट पडतंय तर थोडीशी चिंतेची बाब आहे असं मला वाटते. ओके, सो हे सगळे काही कारणं बघून मी बोललो चला पोझिशन एक्झिट केलेल्या बऱ्या आणि मग आपण आपल्या लॉस रिकव्हरीची पण जर्नी सुरू करू. ओके, हे झाले लॉसेसचे कारणं. आता लॉसेस नंतर आता ही जर्नी प्रॉफिटमध्ये मला कसं आणायचं? आता सर्वात पहिली गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला काय करायचं असतं इन this केस की एक माझा व्हाईट बोर्ड आपला आणूया. सो इन this केस सर्वात पहिलं आपल्याला गोष्ट काय करायची आहे, पहिली गोष्ट आपल्याला ही करायची आहे की आपला जो पण लॉस झाला, सो इन this केस मी म्हणे माझा एक लाख बत्तीस हजारचा जो लॉस झालेला आहे, ओके, वन एटी वनचा लॉस झालेला आहे. सो पण माझा हा महिना निगेटिव्हमध्ये चाललेला आहे. सो वन लॅक एटी वन थाउजंडचा लॉस झालेला आहे, वन पॉईंट एटी वनचा जो लॉस झालेला आहे, ह्याला मला रिकवर करण्यासाठी मी म्हणेन ह्याला रिकव्हरीसाठी मी एकदम एका शॉर्टमध्ये एका ट्रेडमध्ये बघणार नाही. तुम्ही कसल्या टाईपची पण ट्रेडिंग करा, ऑप्शन्स करा, फ्युचर्स करा किंवा स्विंग करा किंवा इन्व्हेस्टिंग करा, जर तुम्हाला कशामध्येही लॉसेस होत असेल तर त्या लॉसेसला सिंगल ट्रेडमध्ये रिकवर करायचा तर प्रश्न येतच नाही. उलट मी काय करतो इन this केस, मी म्हणणार ह्याला ब्रेकडाऊन करणार. मी म्हणणार आता मला असे जवळ ॲटलिस्ट एक दहा ट्रेड्स पाहिजे, टेन ट्रेड्स मला प्लॅन करायला लागतील, ज्या टेन ट्रेड्समधनं मी हा लॉस रिकवर करेन. म्हणजे सरासरी मी म्हणेन की आता one lakh eighty one thousand नाही तर मला अठरा हजार पर ट्रेडचा लॉस मला प्रॉफिट मला ॲटलिस्ट कव्हर करायचा आहे. ओके, आता कमी झालं की नाही ई एम I सारखं. सो ई एम आयच्या हिशोबाने एक दहा ई एम I जो पण आपला लॉस असेल, जो पण मोठा जेव्हा लॉस होतो तेव्हा त्या लॉसला रिकवर करण्यासाठी आपल्याला भागिले दहानी करायचं आणि भागिले दहाने जो नंबर असेल तो टार्गेट घेऊन मग काम करायचं. आता जर मला अठरा हजारचा जर मला प्रॉफिट पाहिजे असेल आणि माझ्या स्विंग ट्रेडिंगमध्ये दहा टक्क्याचे प्रॉफिट जर बनत असेल तर कॅपिटल किती लागणार? मी म्हणणार आहे कॅपिटल पण जास्त नाही, a one point five to maximum two lakh रुपीजमध्ये माझं काम होऊन जाईल. Okay, so in this case वीस लाखाचा कॅपिटल मार्केटच्या बाहेर काढला. ओके, लॉस रिकवर करण्यासाठी तर मी दोन लाख रुपयाचं कॅपिटल लावून अठरा हजार अठरा हजार अठरा हजार ओके, किंवा मल्टिपल ट्रेड्समध्ये मारून जसे दोन लाख दोन लाख दोन लाख असे पाच ट्रेड्समध्ये लावून काम करायचा मी प्रयत्न करणार.
ओके, लोक ह्याचं एक्झॅक्टली विपरीत करतात. एक तर लोक एक्स्ट्रा पैसा मार्केटमध्ये टाकतात, सेकंड म्हणजे फास्ट लॉस रिकव्हरीच्या हिशोबाने इव्हन लेव्हरेज घेऊन काम करतात. ओके, म्हणजे सगळं ऑपोजिट. मी तर म्हणेन की त्याला लॉसला ब्रेक करा, छोट्या अमाऊंटने रिकवर करा आणि हा प्रत्येक वेळी रिकवर होतो, कारण माझा जो ग्राफ जो आहे कधीही वर वन वे कधी गेलेला नाही आहे. ओके, हा जो ग्राफ जर बघाल थोडं वर खाली, ओके, वर खाली, वर खाली, साईडवेज, वर खाली, आता इकडे पण हा परत खाली आलेला आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये किंवा येणाऱ्या महिन्यांमध्ये परत आपला हा नवीन उच्चांक तर बसणारच आहे. आणि होपफुली बघूया, जर मार्केटमध्ये चान्स तर मला भेटणार नाही आहे, कारण मला वाटतं सप्टेंबरचा महिना माझा निगेटिव्हमध्ये क्लोज होणार आहे, कारण मला ही कॅशची रिक्वायरमेंट पण आहे. ते एक रिझन होतं मी मार्केटच्या बाहेर तो पैसा काढतोय, कारण रिअल इस्टेटमध्ये जे जरा फायनान्शियल कमिटमेंट आलेली आहे, तर ती कमिटमेंट जरा फुलफिल करायची आहे. ती फुलफिल करण्यासाठी हा पैसा थोडासा मार्केटमध्ये काढणार आहे. आणि प्लस एनिवेज ऑक्टोबरपासून फ्रेशली हे लॉस रिकव्हरीच्या हिशोबाने, for that matter loss रिकव्हरीने एक मोठा प्रॉफिट नेक्स्ट वन सीआरच्या दृष्टिकोनाने चालना करणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने काम करायला सुरू करणार आहे. ओके मित्रांनो, परत लक्षात ठेवा, लॉसेस होणार बघा कंटिन्युअसली. बघा असं नाही की पाच लाखचा लॉस, एक लाख तीस हजारचा लॉस, दोन लाखचा लॉस, शेहेचाळीस हजारचा लॉस, एक लाखाचा लॉस, इकडे परत रिसेंटली मेमध्ये पाच लाखाचा लॉस आणि आता वन एटी वनचा लॉस. हे लॉसेस महिन्या लेवलला पण येतात, पण ओव्हरऑल जी जर्नी जी आहे जर आपली अशी असेल ती कधी होणार, जेव्हा आपल्याला लॉस रिकव्हरी, त्या खड्डा बनल्यावरती ते खड्ड्यामधनं बाहेर कसं पडायचं आहे पावल्यान पावलं, ते जर आपल्याला कळलं तर डेफिनेटली होणार. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काही पण तुमची कमेंट्स असतील, काही पण प्रश्न असतील, डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. ऑलराईट, मला हे मुद्दा म्हणून हे लॉस मेकिंग व्हिडिओ तुमच्यासमोर आणतोच, कारण ह्याच्यामधनं जे तुम्हाला शिकायला भेटेल ते माझ्या प्रॉफिट मेकिंग व्हिडिओजमधनं मे बी कमी शिकायला भेटेल. ऑलराईट, मी आहे महेश पाटील. वेबिनार सिरीज डेफिनेटली लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. ओके, डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.